आता ही चालू <clears throat> चालू आहेत उंडे बनवायचे. तर ही आमच्या गावाकडची परंपरा आहे. तुमच्याकडे आहे का ही परंपरा, हे नक्की सांगा कमेंटमध्ये. तर या अगोदर असं पांडव.
लय पातळ केलं का तू?
तर हे
नाही नाही, पीठ
पीठ पातळ झालंय ना.
तांदळाच्या पिठापासून बनवलेलं आहे.
नाही एवढं.
याच्यामध्ये हळद थोडी आणि मीठ. तर हे उंडे करायचे, उकडून घ्यायचे.
आणि त्याला आहे ना दोरा घ्यायचा आणि दोऱ्यानं गुंडाळायचं आणि तसं सुकायला घालायचं.
दोरा गुंडाळायचा.
कुणा कुणाकडे ही परंपरा आहे सांगा. पाचच करायचं बरं का ते. पाच झालं की ते.
नाही नाही, पाच
नाही झालं.
पाच ह्याचं पाच पाच करायचं.
करायचं ते.
पाच याचं पाच पाच करायचं.
हो.
हा.
आमच्याकडे पाचचं पाच करतात.
संगीता, तो दोरा घे तिकडं. राहील असंच ते हे होऊन जाईल.
राहील चिकटून.
हा.
नाही नाही, बांधून घेऊ ना लगेच.
उकडलं, उकळी टाकली ते पांगल ना ग बाई.
ते ना बांधून घेऊ लगेच.
तो पाण्यात पण थोडं.
संगीता, बांध या मला त्या पायानं.
ताई, गाणं म्हणा ना ताई.
काय म्हणल्या?
व्हिडिओ चालू आहे, गाणं म्हणा.
ए काकू, ए काकी, काकू इकडे ये.
म्हण ग, मला येतं ते.
काय? एक झोपले खाली.
किती झाले?
हे झाले पाच माधुरी.
झाले झाले झाले.
झाले पाच.
नाही, असे उंडे करा ना आता.
तिकडं करताना उंड्यांचं
आता उंडे करा ना.
ए काकू, इकडे ये.
गाणं म्हणा. नाही येत, तुम्ही बोला.
अगं इकडे ये ना एक मिनिट.
म्हण ना, म्हण ना,
म्हणा तुम्ही.
काय का?
दोन कडवे म्हण गाण्याची इकडे.
मला नाही बाय.
हा?
उंड्याचे गाणे म्हणा.
गाणं म्हणू एक कडवा.
ए चल चल म्हण.
मला नाही येत सई बाई.
तू पुढं म्हण, सई नको म्हणू, दुसरं उंड्याचं म्हण.
तू म्हण, म्हण दुसरं चल.
तू माग, तू पुढं म्हण, आम्ही मागं म्हणतो. चल.
सई बाई ग बाई, चला सयव वानाला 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 वानाला, हळद लागली ग सई बाई ग बाई, माझ्या चंद्र
हा, म्हणा येत.
धागा दे ना, धागा त्यांना.
बाणाला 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 बाणाला.
तिला दे बांधून. धागा
खाली नाही बसते.
दोरा तोंड.
काय ग अजून?
पुढं काय ग?
हळद कुंकवाला ग सई बाई ग बाई.
म्हणून काय?
दे ना माझी बाई दोन.
ए गंगा सुट्टी गाडी दे.
करते काय? मात काढते का ग?
म्हण ना असंही बाई बस ना.
गाणं म्हणा ना चांगलं. मी ह्याच्यात लावू का?
कवर ग सई बाई ग
हा, याच्यात लावा.
त्याच्यात माईक नाही ना ते.
बाई, सुपारी बांधली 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 बांधली. गेली.
असं म्हणायचं नाही हो, ते सगळं व्हिडिओ येते.
आमच्या लग्नात म्हटल्या होत्या त्या.
ते सगळं व्हिडिओ येते.
म्हणा आई, म्हणा.
सात जण भाऊ बहीण मी एकली, सात जण भाऊ बहीण मी एकली.
सात जण भाऊ बहीण मी एकली, सात जण भाऊ बहीण मी एकली.
सात जण भाऊ
बहीण मी एकली, सात जण भाऊ बहीण मी एकली.
आयराचे धनी भाऊ माझे आले नाही, आयराचे धनी भाऊ माझे आले नाही.
आयराचे धनी भाऊ माझे आले नाही, आयराचे धनी भाऊ माझे आले नाही.
आयराचे धनी भाऊ माझे आले नाही, आयराचे धनी भाऊ माझे आले नाही.
आयराचे धनी भाऊ माझे आले नाही, आयराचे माझे धनी
माझे आले नाही.
चितंगाचा फासा तयार झाला नाही, चितंगाचा फासा तयार झाला नाही.
चितंगाचा फासा तयार झाला नाही, चितंगाचा बंदच करून ठेव ना बटन.
फासा माझा
चितंगाचा तयार झाला नाही, चितंगाचा फासा तयार झाला नाही.
याच्यात भरलंय आता. पिंपात आता ओतलंय बाटली.
चितंगाचा
फासा तयार झाला नाही, चितंगाचा फासा तयार झाला नाही.
सात जण भाऊ बहीण मी एकली, सात जण भाऊ बहीण मी एकली.
सात जण भाऊ बहीण मी एकली, सात जण भाऊ बहीण मी एकली.
आयराचे धनी भाऊ माझे आले नाही, आयराचे धनी भाऊ माझे आले नाही.
आयराचे धनी भाऊ माझे आले नाही, आयराचे धनी भाऊ माझे आले नाही.
आयराचे धनी भाऊ माझे आले नाही, आयराचे धनी भाऊ माझे आले नाही.
आयराचे धनी भाऊ माझे आले नाही, आयराचे धनी भाऊ माझे आले नाही.
नथियाचा फासा तयार झाला नाही, नथियाचा फासा तयार झाला नाही.
नथियाचा फासा तयार झाला नाही, नथियाचा फासा तयार झाला नाही.
नथियाचा फासा तयार झाला नाही, नथियाचा फासा तयार झाला नाही.
नथियाचा फासा तयार झाला नाही, नथियाचा फासा तयार झाला नाही.
नथियाचा फासा तयार झाला नाही, नथियाचा फासा तयार झाला नाही.
नथियाचा फासा
तयार झाला नाही, नथियाचा फासा तयार झाला नाही.
सात जण भाऊ बहीण मी एकली, सात जण भाऊ बहीण मी एकली.
सात जण भाऊ बहीण मी एकली.
सात जण भाऊ बहीण मी एकली.
आयराचे धनी भाऊ माझे आले नाही, आयराचे धनी भाऊ माझे आले नाही.
आयराचे धनी भाऊ माझे आले नाही, आयराचे धनी भाऊ माझे आले नाही.
आयराचे धनी भाऊ माझे आले नाही, आयराचे धनी भाऊ माझे आले नाही.
आयराचे धनी भाऊ माझे आले नाही, आयराचे धनी भाऊ माझे आले नाही.
आले ना.